हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात तुम्ही? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वप्रथम सगळ्यांना ओम नमः शिवाय. kirana आणला होता, काल रात्रीच आणला होता, पण काय मी भरून नाही ठेवला. खूप उशीर झाला होता त्यामुळे नाही भरवला. आणि मेन म्हणजे डबे वगैरे पण मला थोडेसे पुसून घ्यायचे होते, त्यामुळे मी नाही भरला, तसंच ठेवला मग रात्री. आता सकाळी मग सर्व आवरलं आणि डबे ते पण स्वच्छ पुसून घेतले. मग आता मी ते kirana भरून ठेवते. तांदूळ वगैरे चाळून वगैरे भरते, म्हणजे एखादा किडा वगैरे असेल तर तो जातो, मग निघतो. आणि kirana थोडाच आणायचा होता, साबणीन त्या सर्फ एक्सेल तेच आणायचं होतं, साखर, बाकी डाळी दुळी तर घरूनच येतात आणि घरून म्हणजेच गावाकडून येतात. आणि शेंगदाणे वगैरे घरचेच आहे ते पण, आणि डाळी पण सगळ्या घरच्याच आहे, त्यामुळे डाळींचा काही प्रश्न येत नाही आणायचा. फक्त तांदूळ आणि मग बेसन पीठ वगैरे. आणि बेसन पीठ मी सकाळी घेतलं होतं थोडं, त्यामुळे ते खोललं आहे मी आणि त्याला नंतर रबलने पॅक केलं, म्हणजे इकडे तिकडे सांडत नाही. मला तर साबणी त्या खूप लागतात. तांदूळ काय घाण नव्हते एवढे, फक्त थोडासा फुफाटा होता त्याच्यात, बाकी काही नाही, किडे वगैरे नव्हते. तांदूळ, साखर वगैरे सगळं मी भरून ठेवलं आणि जे सामान शिल्लक आहे ते मी तसंच एका डब्यात पूर्ण भरून ठेवलं, म्हणजे ते दुसऱ्या बरणीत वगैरे टाकलं नाही, कारण साबुदाणा वगैरे आहे थोडा थोडा, त्यामुळे नाही टाकला. तो संपला की मग नंतर बरणीत वगैरे भरून ठेवीन. आता एका डब्यात हे सगळं साबुदाणा, पोहे वगैरे ते भरून ठेवले ठेवते मी. आणि जे मसाल्याचे पदार्थ आहेत, म्हणजे समजा ते मसाला वगैरे, बाकीचे जे हळद, जिरे पूड ते जिरेची पावडर, धने पावडर ते आहे ते मी एका ड वेगळ्या डब्यात मसाल्याच्या पुड्या ठेवते. आणि डब्यांना मी नेहमी कागद लावते, कारण कागद लावलं ना तर डबे असे खराब होत नाही, वरून झाकणं खराब होत नाही, झाकणांवर खूप धूळ साचते तेव्हाच, त्यामुळे मी नेहमी कागदच लावते डब्यांना. आणि गूळ पण आहे खाली शिल्लक दररोज वापरण्या वापरण्याच्या डब्यात, त्यामुळे गूळ पण मी ठेवून देते वरतीच.
kirana कसं आहे, डब्यात लवकर भरून ठेवला तर मग खराब होत नाही, कारण आता पावसाळा आहे त्यामुळे लगेच साधं तर काही पण वर ठेवलं तर, त्यामुळे डब्यात असलं ना पॅक तर मग व्यवस्थित राहतं. मसाले पण बघा तुम्ही असे ओलसर ओलसर होतात जर आपण वरच ठेवली पुडी तर, त्यामुळे मी लगेच डब्यात भरून ठेवते सगळं. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर डबे वगैरे मी सगळं ठेवून दिलं आणि आता साबण वगैरे ते राहिले वर ते ठेवते. इथं याच्या पुड्या राहिल्या होत्या मसाल्याच्या, त्यामुळे त्या ठेवते आता. एक डब्बाच केला आहे मी सगळ्या मसाल्याच्या पुड्या ठेवायला, कारण इतर जो आपला kirana असतो त्याला वास लागतो मसाल्यांचा, त्यामुळे मी एक वेगळाच डब्बा करते मसाल्याच्या पुड्या ते ठेवण्यासाठी. तर इथं साबणी वगैरे ते राहिलेले आहे ते मी सकाळी ठेवून, कारण मला ते साबणीचा बॉक्स आहे तो पण धुवून काढायचा आहे त्याच्यामुळे. आणि त्या अगरबत्ती ते देवापुढे ठेवून देते, धूप अगरबत्ती. एक धूप मी सकाळी काढलं होतं देवाला लावण्यासाठी. चला तर मग हा व्हिडिओ इथेच एंड करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. इथे ठेवणार.